काय मग मंडळी, पाहताय ना कशा खमंग अशा कुरकुरीत आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत तळून. नमस्कार मंडळी, माया किचन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज मी करते आहे आळूचे पानाची एकदम सोप्या पद्धतीची वडी. ही आम्ही आता बारा ते ते पंधरा पाने घेतलेले आहेत, चांगले स्वच्छ धुवून आणि त्यांचे देठ पूर्ण काढून घेतलेले. आता याचा मस्तपैकी असे रोल करून एकात एक घालून असे रोल करून घ्यायचे. आणि ज्या पद्धतीने आपण बारीक पा पालकाची भाजी कापतो किंवा कोथिंबीरचे कोथिंबीर कापतो त्या पद्धतीने ही कापून घ्यायची आहे. बघा मी कशी कापते त्या पद्धतीने कापून घ्या सगळी तुम्ही. आता मस्त इथे बारीक झाल्यानंतर आपण ती एका बाऊलमध्ये किंवा वाटीमध्ये काढून घेऊ. आणि मसाला पहिले तयार करण्यासाठी मी इथे काही सात आठ मिरच्या घेतलेल्या आहेत, बडीशोप, जिरे घेतलेत, गूळ, लिंबू, एक इंच आलं आणि आठ ते पंधरा पाकळ्या लसूण घेतलेला आहे. त्या आपण बारीक करून घेऊया सगळं मिक्सरमध्ये. आणि पानं मी एका मोठ्या बाऊलमध्ये काढून घेतलेले आहेत आणि ते पानं सगळे व्यवस्थित त्या बाऊलमध्ये काढून घ्यायचे आहे. मसाला मी इथे वाटून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने. आणि तो आपण सगळा त्या पानांमध्ये टाकायचा आहे. आणि इथे मी काही मसाले घेतले आहेत. पहिले लिंबू आपण छान पिळून घेऊ त्याच्यामध्ये, त्याने एकदम अशी छान चव येते, आंबट आणि गोड, आणि खायलाही खूप टेस्टी लागतात. जसं म्हणजे भाकर भाकरवडीची टेस्ट असते ना त्याप्रमाणेच ही आळूची वडी लागते. तुम्ही करून पहा नक्की एकदा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. आता मी इथे मसाले घेतलेले आहेत, मीठ, पांढरे तीळ, हळद आणि लाल तिखट घेतलेलं आहे. हे सगळे आपण त्यामध्ये टाकायचे आणि छान एकत्र एकजीव करून घ्यायचं आणि चांगलं व्यवस्थित चोळून घ्यायचं. आणि त्यानंतर मी इथे एक वाट मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे. वाटी ती मध्यम आकाराची आहे, तेवढे बेसन पीठ घेतलेलं आहे भरून आणि ते छान पानांमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, एकत्र एकजीव करून घ्यायचे आहे छानपैकी चोळून. ही वडी अतिशय कुरकुरीत होते. आपण याच्यामध्ये एक ही वडी अतिशय खुसखुशीत होते आणि एकदम सोपी पद्धत आहे या ही वडी. जेव्हा आपल्याला वेळ नसेल तेव्हा पटकन ही होते. आपण आता मी अर्ध्या वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, ते पण चांगलं एकजीव करायचं आहे सगळं व्यवस्थित. सगळं पाणी टाकून जसे आपण कोथिंबीर वडी करतो त्याप्रमाणे ते पीठ करायचं आहे. कोथिंबीर वडीला जसं बॅटर लागतं त्या पद्धतीने मी केलेलं आहे इथे. आणि एक ताटाला तेल लावून घेतलेलं आहे, त्या तेला त्या ताटामध्ये पूर्ण ते बॅटर टाकायचं आहे. छान प्रकारे असे ते पसरून घेऊ आपण सगळं.
कोथिंबीर वडीप्रमाणे सगळी प्रोसिजर आहे, इथून पुढे तसंच करायचे आहे. मी छानपैकी आता इथे पसरून घेतलेली आहे आणि वरतून मस्तपैकी हे पांढरे तेल टाकलेले आहे आणि ते चांगले थापून घ्यायचे, म्हणजे ते तेलात टाकल्यावर बाहेर निघत नाही आणि याने चव पण खूप छान लागते पांढऱ्या तिळाने आणि दिसायलाही डोळ्यांना खूप सुंदर दिसते. ही अशी एकदम सोपी पद्धत आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आता मी इथे पाणी ठेवलेलं आहे गरम करायला, त्याच्यामध्ये हे ठेवून आपण वीस ते पंचवीस मिनटं झाकून ठेवायचे आहे. आता पहा, इथे माझी वडी तयार झालेली आहे. आता मी एक इथे चमचा टाकून पाहत चमच्याने त्याच्यात खाऊन पाहत आहे की झाली का नाही. त्याला पूर्ण दिसतं काहीच चिकटलेलं नाही, म्हणजे आपली वडी पूर्ण तयार झालेली आहे. आता इथे छानपैकी मी छानपैकी मी चौकोनी आकाराच्या वड्या कापून घेत आहे. तुम्हाला जशा आवडेल तशा त्या पद्धतीने कापून घ्या आणि कापा, तुम्हाला जसे आवडतील तशा. मी तर मस्त चौकोनी आकाराच्या काढून घेतलेल्या आहे. पहा, तेलामध्ये मी टाकलेल्या आहे ते मस्तपैकी आपल्याला जशा तांबूस कलरच्या खरपूस अशा होसपर्यंत तळायच्या आहे. हे पहा, मी मस्त तळून घेतले आहे, लाल कलर आलेला आहे त्याला चांगला खरपूस. मस्त अशा आपल्या खमंग वड्या खुसखुशीत तयार झालेल्या आहे. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पहा किती सुंदर आपल्या अशा वड्या झालेल्या आहेत. धन्यवाद माझा व्हिडिओ पाहण्याबद्दल.